चमचमीत आणि झणझणीत अख्खा मसूर बनवून तयार झाला आहे. कोणतंही वाटण न करता आपण हा अख्खा मसूर कसा बनवतात ती रेसिपी आज बघणार आहे. भातासोबत किंवा चपातीसोबत खायला खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा हे अख्खा मसूर एकदा नक्की ट्राय करा. आता अख्खा मसूर बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मसूर रात्रभर पाण्यात स्वच्छ धुवून भिजवून घेतलेत. आता हे कुकरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचे, अर्धा चमचा मीठ घालायचे आणि पाव चमचा हळद पावडर घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मसूर बनवण्यासाठी इथे मी आलं आणि लसूण घेतली, याची पेस्ट करणार आहोत. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, एक दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, दोन टोमॅटो घेतलेत आणि तीन कांदे घेतलेत. हे आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातले, एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलल्यानंतर आपण जो कांदा कट करून घेतला तो घालायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला तेलामध्ये दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या दोन मिरच्या आहेत, याला मी मधून कट घेतला आहे आणि ते यामध्ये घालायचे आहेत. कांदा एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला आहे आणि कांदा व्यवस्थित परतला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट घालणार आहे आणि त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. अजून एखादा मिनटं आपण हे आलं लसूण पेस्ट परतून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहे. आता हे बारीक कट केलेले टोमॅटो यामध्ये घालूया आणि टोमॅटो व्यवस्थित शिजावा त्यासाठी त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालणार आहे. त्यानंतर व्यवस्थित टोमॅटो शिजू द्यायचा आहे. आता त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा धनेपूड घालायची आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता मसाले चांगले परतल्यानंतर आपण जे मसुरा कुकरला शिजून घेतले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. चांगलं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहे. तुम्हाला जितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत किंवा एक ग्लास पाणी इथं घालू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला एक उकळी येऊ द्यायची. आता दोन मिनिटांनी बघू शकता त्याला उकळी यायला लागली आहे. पुन्हा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता गॅस मंद करायचा आहे. त्यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला घालणार आहे. त्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी हातावर चोळून घालायची, याने खूप छान फ्लेवर येतो. पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ आणि एक दहा मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर हे अख्खा मसूर चांगला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर बघू शकता याला तरी पण छान आली आहे आणि अख्खा मसूर पण बनवून तयार झालेला आहे. त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. कोणतंही वाटण घाटण न करता आपण अख्खा मसूर बनवून तयार केलेला आहे. खूप झटपट होतो, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि चपाती किंवा भातासोबत खायला खूप छान लागतो. रात्रीच्या जेवणात हा अख्खा मसूर नक्की बनवून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.